नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी janardhan Damodar Waghere, मुक्काम पोस्ट चिंचवड, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथील मी शेतकरी असून आम्ही विविध पिकांचा शोध घेत असताना आम्हाला एक नवीन टेक्नॉलॉजी सापडली, ती आम्ही तुमच्यापुढं सादर करीत आहोत. तर पहिल्यांदा आम्ही आंबा शेतीमध्ये अल्ट्रा हाय डेन्सिटी म्हणजे अतिघन लागवडी पद्धतीने प्लांटेशन केलेलं आहे. 3x14, 10x3 आणि 15x3 अशा प्रकारे 3 लागवडी केलेल्या आहेत. तर मित्रांनो, आम्ही जेव्हा हे लागवडी केल्यानंतर दुसऱ्याच वर्षी आम्हाला भरघोस उत्पन्न आलं होतं. एकरी 4 टन प्रमाणे उत्पन्न आलं होतं आणि आम्हाला जो भाव मिळाला तो 100 ते 120 प्रमाणे भाव मिळाला होता. म्हणजे पहिल्याच वर्षी आम्हाला एकरी दुसऱ्या वर्षी उत्पन्नाच्या दुसऱ्या वर्षी एकरी आम्हाला 4 लाख प्रमाणे एकरी उत्पादन मिळालं. तर अशा पद्धतीचा जर आपण अवलंब केला तर भरघोस उत्पन्न येऊ शकतो. आता आमच्या बागेत आलेले ह्या वर्षीचा बहार बघा. आता मित्रांनो, मार्च महिना चालू आहे. मार्च महिन्यात फळांची साईज 190, 190, 200 अशा प्रमाणे आहे, अशा प्रमाणे याचे आहे. तर आता एकदम एक्सपोर्ट क्वालिटीचा माल तयार व्हायला लागलेला आहे आणि भरपूर उत्पन्न आलेलं आहे. तुम्ही जर बघितलं तर एका झाडावर किमान 7 ते 8 किलो माल आहे. तिसरं वर्ष आहे आंबा उत्पादनाचं. ज्याही शेतकऱ्यांना अशा पद्धतीने शेती करायची आहे त्यांनी ह्या शेतीचा अवलंब करा आणि भरघोस उत्पन्न मिळू शकतंय. हे माझं आव्हान आहे शेतकऱ्यांसाठी. डाळिंब उत्पादन किंवा पेरू उत्पादनातून जे उत्पादन होऊ शकत नाही ते आपण आंबा उत्पादनातून उत्पादन घेऊ शकतो. कारण आबाल वृद्ध, म्हातारे, लहान मुलं सगळ्यांनाच आंबा हा आवडतोय. आणि आंबा उत्पादनाचं एक प्रमुख वैशिष्ट्य आहे की याचं विक्री व्यवस्था एकदम सोपी आहे. लोक जागेवर येऊन आंबा घेऊन जातात, त्यामुळे सगळ्यांना आबाल वृद्धांना सगळ्यांना आवडत असल्यामुळे सगळे लोक जागेवर आंबा उत्पादन ची विक्री होऊ शकते आणि त्यामुळे आपल्याला व्यापाऱ्याकडे किंवा कोणाकडे जायची गरज नाही. इतकं सुंदर आंबा उत्पादन आहे. त्यामुळे माझ्या शेतकऱ्यांना आव्हान आहे की त्यांनी हे नवीन तंत्रज्ञान अवलंबावं व आपल्या शेतीत भरघोस उत्पन्न घ्यावं.